लग्नासाठी मुलगी मिळत नसल्याने निराश झालेल्या अकोल्यातील एका तरुणाने शरद पवारांकडे आपलं लग्न जुळवून देण्यासंदर्भात पत्र दिले होते. याच पार्श्वभूमीवर बुलढाण्यातील मानस फाउंडेशन या तरुणाच्या लग्नाची जबाबदारी घेतली असून मानस फाउंडेशन अनेक वर्षांपासून विधवा, परित्यक्ता, एकल महिलांच्या पुनर्विवाहासाठी आणि रोजगारासंदर्भात चळवळ राबवत आहेत आणि या तरुणासोबत मानस फाउंडेशनने संपर्क केला असून येत्या दोन दिवसांमध्ये त्याच्या घरी जाऊन त्याला योग्य ते स्थळ सुचवले जाणार असून त्यांच्या लग्नापर्यंत सर्व सोपस्कार पार पाडण्यासाठी मानस फाउंडेशन पुढाकार घेणार आहे.
सर, अकोल्यातील शरद पवारांना ज्या तरुणाने लग्नासाठी एक पत्र लिहिलं होतं त्या तरुणासोबत तुम्ही आता संपर्क केलेला आहे. मानस फाउंडेशनने त्या तरुणाच्या लग्नाची जबाबदारी स्वीकारल्याची माहिती आहे. काय बोलणं नेमकं झालं?
खरं म्हणजे आम्ही ही बातमी ऐकल्यानंतर आम्हालाही या प्रश्नाची जी आहे ती खूप गंभीरता कळाली. गेल्या दोन वर्षापासून आम्ही एकल महिला सन्मान चळवळीच्या अंतर्गत मानस फाउंडेशनच्या वतीनं हेच काम आम्ही करत आहोत आणि म्हणून या मुलांचं सुद्धा आपण त्यालासुद्धा त्याचे लग्न जुळवून देण्यासाठी आपण मदत करू शकतो या उद्देशानं आम्ही त्यांचा नंबर मिळवला आणि त्यांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की आम्ही विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता ज्या महिला आहेत त्या महिलांसोबत त्या महिलांचे पुनर्विवाह व्हावे यासाठी आम्ही काम करतो आहे. तुमची इच्छा असेल तर आम्ही निश्चितपणे तुम्हाला ते त्या महिलांचं हे करून घेतो. आणि त्यांनीसुद्धा थोडासा त्यात होकार दर्शवला, त्यांचा होकार आला आणखी की बा आम्ही एक दोन दिवसात त्यांच्याकडे जाणार आणि त्यांना आमच्याकडे ज्या महिला आहेत त्यांचे त्यांचे स सगळे त्यांना दाखवणार आणि मग त्यातून जे पुढे होईल ते निश्चितपणे होईल. कारण
खरं तर ही खरं तर ही एका तरुणाची तरुण समोर आलाय, परंतु ही बाब जी आहे ही गंभीर होताना दिसते. सामाजिक हा प्रश्न उद्भवतोय. काय वाटतं तुम्हाला?
नाही, खरं म्हणजे आता हा आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा मोठा गंभीर सामाजिक प्रश्न निर्माण झालेला आहे. गेल्या अनेक वर्षापासून सातत्यानं मुलींचा जो जन्मदर आहे तो पुरुषांपेक्षा कमी आहे, त्यामुळं ही समस्या उभी राहिलेली आहे. दुसरं त्याच्यामध्ये आता हा एकीकडे ही एक समस्या अशी समस्या आहे की प्रत्येक गावामध्ये पंचवीस पंचवीस तीस तीस तरुण मुलं आपल्याला दिसत आहेत की त्यांचे पस्तीस चाळीस वर्षाचे होऊन राहिले तरी त्यांना त्यांचे लग्न जुळून नाही राहिले. आणि दुसरीकडे अशा काही एकल महिला आहेत ज्या विधवा आहेत, घटस्फोटित आहेत, परित्यक्ता आहेत, त्या महिला आहेत की त्यांना त्यांना पण एकाकी जीवन जगावं लागतं आहे आणि त्यांचंही वय जे आहे ते पस्तीस चाळीस वर्षापेक्षा कमी आहेत अशा, आणि त्यांची संख्या कमी नाही. म्हणजे आम्ही आमच्या सर्वेनुसार प्रत्येक जिल्ह्यामध्ये किमान पन्नास हजार अशा महिला आहेत. आणि म्हणून जर हे जर हे सामाजिक समीकरण जर आपण जुळवण्यात गेलं, तरुणांनी जर पुढाकार घेतला आणि समाजानं पुढाकार घेतला की या महिलांचे पुनर्विवाह झाले पाहिजेत. परंतु अडचण अशी येते की महिलांचे पुनर्विवाह होण्यासाठी एकतर त्यांच्यावर सामाजिक दबाव असतो, त्यांच्या मुलांचा मुलांचा प्रश्न असतो. म्हणजे या दोन कारणामुळे खऱ्या अर्थाने त्या महिला लग्न करत नाही. आणि म्हणून आम्ही त्यासाठी काय केलंय की आम्ही एक टॅगलाईन लावली की त्या तरुणांनी या महिलांना त्यांच्या मुलाबाळासह स्वीकारून त्यांच्यासोबत लग्न करावं आणि त्यांच्यापेक्षा जास्त मुलांवरती प्रेम करावं. आणि त्याला आम्हाला यश मिळालं. जवळपास एकशे पंधरा साम पुनर्विवाह सोहळा आम्ही त्याला लावून दिले, त्या मुलांचे लावून दिले आणि त्या महिलांच्याही जीवनामध्ये प्रकाश पडला, त्यांचंही जीवन सुखात झालं, तरुणांना त्यांचंही लग्न जुळलं गेलं आणि त्या अपत्य जे त्यांचे मुलं आहेत, महिलांचे मुलं आहेत, त्यांना सुद्धा बाप मिळाला. म्हणजे असे तिन्ही गोष्टीनं ते एकदम चांगलं हे झालेलं आहे.
शिवसेना शिंदे गटाचे भंडाऱ्यात जवळपास चारही उमेदवार निश्चित झाले आहेत. साकोली नगर परिषदेचा तिढा सोडवून नाव घोषित केले जाणार असल्याचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी सांगितले आहे. भंडारा नगर परिषदेकरिता आमदार भोंडेकर यांच्या पत्नी अश्विनी भोंडेकर, तुमसर येथून कल्याणी भुरे तर पवनी येथे प्रगती बावणकर यांचे नाव घोषित झाले आहे. तर शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने एकत्र येऊन शक्ती प्रदर्शनात नामांकन दाखल करणार असल्याची ही माहिती समोर येत आहे.
आमच्याकडचे चारही उमेदवाराचे नाव जवळपास अ, निश्चित झालं आहे, पण साकोलीचं आम्ही तुम्हाला उद्या सांगू. परंतु जवळपास आमचा तुमसर, अ, भंडारा आणि पवनी यामध्ये जवळपास अ, निश्चित झालेला आहे. तुमसरमध्ये कल्याणी अ, भुरे, भंडारामध्ये डॉक्टर अश्विनी नरेंद्र भोंडेकर आणि पवनीमध्ये अ, प्रगती नरेश अ, बावनकर. दरवर्षीप्रमाणे जसं आम्ही आमच्या शिवसेनेचे एकत्र सगळे येऊन आम्ही फॉर्म भरतोय. उद्या आमची सगळ्या उमेदवाराची पस्तीस प्लस एक असे छत्तीस लोकांची रॅली आहे आणि भंडाराच्या विकासाचा हा मुद्दा घेऊन आम्ही जाणार आहोत समोर.
मुखेड नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी चांगलीच रंगत असताना काँग्रेस आणि महाविकास आघाडीने आपला अधिकृत उमेदवार जाहीर केला. मुखेड तालुका काँग्रेस कमिटीच्या जनसंपर्क कार्यालयात झालेल्या Patrakar Parishad माजी आमदार तसेच काँग्रेस जिल्हाध्यक्ष हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर यांनी नगराध्यक्ष पदासाठी डॉक्टर दीपाली श्रावण रॅपनवाड यांच्या नावाची घोषणा केली. मुखेड शहरातील मतदार हे सेक्युलर आणि प्रगत विचारसरणीचे आहेत. डॉक्टर दीपाली रॅपनवाड या सर्वसामान्य जनतेत मिसळून काम करणाऱ्या शिक्षित तसेच कार्यक्षम उमेदवार आहेत. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत त्यांना आणि आघाडीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड पाठिंबा मिळेल असा विश्वासही बेटमोगरेकर यांनी व्यक्त केला. तर या घोषणेवेळी महाविकास आघाडीचे अनेक मान्यवर आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी मोहम्मद रफिक यांनी.
आज मी Patrakar Parishad काँग्रेस पक्षाच्या वतीनं डॉक्टर दीपाली श्रावण रापणवाड यांची घोषणा केली. काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष या नात्यानं मला अधिकार आमच्या प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने देण्यात आला होता आणि त्याचबरोबर कालच आमची सर्व आघाडीची बैठक झाली जिल्हा पातळीवर. त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस कमिटी शरद पवार गट, त्याचबरोबर उद्धव ठाकरे साहेबांचा शिवसेना गट आणि आमची काँग्रेस पक्षाच्या वतीनं मीटिंग झाली, बैठक झाली आणि वंचित आघाडीचे सुद्धा आमचे नरंगले हेही त्या ठिकाणी उपस्थित होते. त्या ठिकाणी मी मुखेड शहरच्या नगरपालिकेच्या अध्यक्षपदासाठी डॉक्टर साहेब आपलं दीपाली श्रावण रापणवाड यांच्या संदर्भामध्ये मी चर्चा केली आणि तिथं तिथं मी त्या ठिकाणी सांगितलं आणि काँग्रेस पक्षाच्या उमेदवार म्हणून आम्हाला आपण सर्वांनी संधी द्यावं ही तिथं मागणी मी केली, ते सर्वांनी मान्य केलं आणि आज ती मी घोषणा केली.
शेंदुरवादा गावात तब्बल दीडशे वर्षांच्या इतिहासात प्रथमच आदिवासी वीर बिरसा मुंडा यांची जयंती मोठ्या उत्साहात आणि शिस्तबद्धरित्या साजरी करण्यात आली. आदिवासी समाजसेवक राजू मनोरे यांच्या पुढाकाराने हा ऐतिहासिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात आदिवासी मुलींनी आदिवासी संस्कृतीचे दर्शन घडवत आकर्षक पारंपरिक वेशभूषेत तालबद्ध नृत्य सादर केले, ज्यांचे उपस्थितांकडून विशेष कौतुकही झाले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी शेंदूरवादा ग्रामपंचायतीचे सरपंच खंडागळे, नितीन माळी, रावसाहेब टेके यांसह अनेकांनी विशेष परिश्रम घेतले. तर गावात प्रथमच झालेल्या या उपक्रमाचे नागरिकांनी स्वागत केले असून दरवर्षी अशाच पद्धतीने जयंती साजरी करण्याची अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे प्रतिनिधी माधव खिल्लारे यांनी.
चे संपादक असणारे या ठिकाणी माधवभाऊ खिल्लारे यांचा या ठिकाणी सत्कार पंजराम माळे हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद साहेब. यानंतर आपल्या शेंदुरवादा सर्कलमध्ये ज्यांचं खूप मोठं कार्य आहे, आपले आवडते आणि लाडके असे रावसाहेब भाऊ टेके यांचे सत्कार या ठिकाणी गोपीनाथ भाऊ माळे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
त्यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भुसारची वस्ती या शाळेवर नवीनच या.
बीडच्या अंबेजोगाई नगरपालिका निवडणुकीत मोठी राजकीय हालचाल पाहायला मिळत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट हे दोन्ही पक्ष आता एकत्र येत आहेत. या दोन राष्ट्रवादी पक्षांचे नेते मिळून आघाडी स्थापन करणार असून आगामी निवडणूक ही एकाच आघाडीच्या चिन्हांवर लढवली जाणार असल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे.
अंबेजोगाई नगर परिषदेची निवडणूक ही राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्यामध्ये आघाडी होऊन ही स्थानिक आघाडीच्या माध्यमातून आम्ही ही निवडणूक लढवणार आहोत. आमच्या स्थानिक आघाडीचं वेगळं चिन्ह असेल, जे बत्तीस लोकांना एकसारखं चिन्ह असेल. अंबाजोगाई शहरामध्ये अत्यंत महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा प्रश्न आहे तो पाणी पुरवठ्याचा. अंबेजोगाई शहराला सध्या दहा दहा बारा बारा दिवसाला पाणी मिळत आहे. पुढच्या काळामध्ये अंबेजोगाईकरांना शुद्ध आणि चांगलं पाणी दररोज मिळावं अशा पद्धतीचा आमचा प्रयत्न राहणार आहे. पाणी पुरवठ्याचं मोठं आव्हान आमच्यासमोर आहे आणि विरोधकांचं तसं काही विशेष आव्हान आमच्यासमोर नाही आहे.
यासह हे बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पुन्हा भेटूया नवनवीन आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत आपण पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.